का इतकं सुंदर कार्यक्रमाचं नियोजन झालं आणि त्यासाठी आपल्या ह्या प्रत्येक व्यक्ती याच्यासाठी टाळ्या वाजवा सांगितलं का तुमचं योगदान त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे, सर्वात महत्त्वाचं योगदान आहे सर्वांचं. जी स्वयंशीलता इतकी शांत पद्धतीने, कारण 15-20 मिनिटाच्या आतमध्ये खाली झाला पण कोणालाही प्रॉब्लेमही झाला नाही, नेहमीसारखा पूर्वीप्रमाणे. म्हणजे इतका अग्रेसिव्ह समाज असताना त्याच्यामध्ये विचाराचे गुण पण आहेत आणि त्या विचाराचा गुण तो नेहमी आपला देत असतो समाजाला आणि बदलापुरात एक ठेवा आहे त्याचा आणि विचाराची खरंच भूक आहे. सर्व समाज बोलतो कार्यक्रम जिकडे
या ठिकाणी सगळे, आता मी नाव कोणाचे घेत नाही आहे कारण आपले सगळं आपला बौद्ध समाज एकत्र आहे, विशेष म्हणजे प्रगतशील बौद्ध समाज एकत्र आहोत आपण. विशेष बांधवांनो, हा कार्यक्रम ज्या वेळेस सुरुवात झाली तो कार्यक्रम म्हणजे भीम महोत्सव. हा भीम महोत्सव ज्या वेळेस सुरू झाला तेव्हापासून अख्ख्या बदलापूरमध्ये सगळे महोत्सव सुरू झाले. त्याला कारणीभूत एकच आहे, तो म्हणजे भीम महोत्सव प्रवीण भाऊ राऊत. बांधवांनो, या कार्यक्रमाचं मध्ये कोरोना काळामध्ये थोडंसं आपल्याला वाटलं की काहीतरी कमी झालंय, परंतु ज्यावेळेस ते चर्चा केली, गोष्टी आल्या आणि कार्यक्रमाला पब्लिक येते की नाही असं वाटलं. आपला अभिमान आहे ज्यावेळेस बाबासाहेबांच्या पुतळा प्रत्येक कार्यकर्ता घरात कोणी अंबरनाथला जा, कोणी कुठे कल्याणला जा, कोणी तू करतोय हे समाजासाठी करतोय आणि समाजासाठी ते लागते. इव्हन प्रवीण राऊत सोडून द्या, मला माहिती आहे मोहन राऊत पासून, कारण मोहन राऊतचा साक्षीदार मीच आहे प्रत्येक कार्यक्रमाचा. मोहन राऊतनी संयुक्त जयंती महोत्सव या बदलापूरमध्ये सुरू केलेला आहे, त्याचा साक्षीदार मी आहे, कारण त्यांना वक्ते आणण्याचं काम मीच करायचो. आणि मोहन भाऊ राऊतचं जे आठवण याच्यासाठीच मला येते की मोहन राऊतनी जो कार्यक्रम सुरू केला आहे ते प्रवीण भाऊ राऊतनी त्याला स्वरूप खूप मोठं दिलेलं आहे. धन्यवाद राऊत परिवाराचे, खूप खूप धन्यवाद. असाच कार्यक्रम नेहमीच तुम्ही करत चला आणि आम्ही तुमचा सगळा समाज, कोणी काहीही म्हणू द्या, आम्ही चर्चा ऐकतो की कोणी असं आहे कोणी तसं आहे, कोणी काही असू द्या, बौद्ध समाज आहे एकत्र आहे आणि एकत्र राहणार आहे. सगळ्यांनी मान्यता दिली आहे. धनराज गायकवाड आहे, सुखदेव आहे, सगळे सगळे आपण इथले आहोत. आता म्हणूनच मी नावं घेत नाही आहे. सगळ्यांनी नेतृत्व मान्य केलेलं आहे आणि ते नेतृत्व आम्हाला सगळ्याला मान्य आहे. भाऊ, एकच अपेक्षा आहे, समाजाचा कुठलाही माणूस असू द्या, त्याची कुठलीही समस्या असू द्या, तुम्ही रात्रंदिवस त्यासाठी जागता आणि जागत राहा एवढी अपेक्षा करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भीम.
शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या समाजाला एक मंत्र दिला आणि आज तोच मंत्र जो आहे तो सत्यात उतरवलाय बदलापूर शहराचे युवा नेतृत्व प्रवीण भाऊ राऊत. खरं तर जर आपण पाहिलं तर समस्त बौद्ध समाज बदलापूरचा एका नेतृत्वाखाली आज एकत्र आला आणि दिवस होता 3 मार्चचा. भीम महोत्सवची प्रत्येक भीमसैनिकाला आतुरतेने वाट होती आणि अखेर तो दिवस आला आणि अतिशय यशस्वीरित्या भीम महोत्सवचे नियोजन जे आहे ते पार पडले. आपल्याविषयी याच बोलण्यासाठी युवा बहुजन नेतृत्व प्रवीण भाऊ राऊत असणार आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. प्रत्येक भीमसैनिकाला ज्या दिवसाची आतुरतेने वाट पाहत होता तो दिवस अतिशय यशस्वीरित्या पार झाला. भाऊ, पहिली प्रतिक्रिया काय असणार आहे?
पहिली प्रतिक्रिया, सर्वांना जय भीम. खरंच पहिली प्रतिक्रिया एवढी म्हणजे म्हणजे I can't believe it, म्हणजे इतकं म्हणजे आश्चर्यचकित सारखा सर्व गोष्टी होत्या का इतका जनसमुदाय ह्या भीम महोत्सवाला उपस्थित राहिला. म्हणजे काही कारणाला परीक्षा होत्या मुलांच्या, मुलांच्या परीक्षा होत्या, बरेचसे महोत्सव होते आणि तरीसुद्धा समाज एका एकवटला, एका छताखाली आला समाज, पूर्ण समाजाने एकत्र आला आणि इतका मोठ्या प्रमाणात का माझ्या मते तर तो आज बदलापूरच्या इतिहासामध्ये त्याची नोंद होईल का तो रेकॉर्ड ब्रेक समाज आला, रेकॉर्ड ब्रेक पब्लिक आली. आणि काय असं काही मोठा काय इव्हेंट नव्हता, काय नव्हतं, पण इतका म्हणजे जिद्दीने, ताकदीने आणि सर्वानुमते विचारांची आपण जो आपण ते स्लोगनच आहे आमचा, उत्सव नात्यांचा आणि बहुजनांचा विचार, या बहुजनांच्या विचाराचीच फक्त भीमोत्सवामध्ये देवाणघेवाण होती. इतरांच्या महोत्सवामध्ये ते मी बोलू शकत नाही, कारण इतरांचा महोत्सव पण खूप छान होतो, त्याच्याबद्दल काही नाही, पण भीम महोत्सवला खूप मोठ्या संख्येने, खूप मोठ्या ताकदीने लोक उपस्थित झाले आणि त्याच्यामुळे आमच्या सर्व कार्यकर्त्याची टीम असेल, आमचे सल्लागार असतील, तिथे सर्व सल्लागार बसलेले, आम्ही त्यांचे सर्व ऐकत असतो का, त्यांचे सल्ले मसले घेतो का, कारण काय ते माझ्या मोठ्या भावासारखे आहेत, काही वडिलांसारख्या आहेत, पण त्यांचे आम्ही विचार ऐकतो असतो आणि विचार त्यांचे ऐकून आमची जी मॅनेजमेंट टीम आहे तर आम्ही प्रत्येकाला कार्य वाटून देत असतो. प्रत्येक कार्याने म्हणजे प्रत्येक जणाला जो कार्य वाटून दिलं त्यांनी तो सक्षम रीतीने उतरला, हे सक्षम रीतीने त्यांनी तो कार्य पार पाडला, त्यांची जबाबदारी पार पाडली आणि इतका मोठा भीम महोत्सव जो बदलापूर शहरामध्ये.
नक्कीच. हजारोच्या संख्येने भीम अनुयायी उपस्थित होते आणि एक मोठी जबाबदारी तुमच्यावरती होती की इतक्या मोठ्या याचं कार्यक्रमाचं आयोजन करायचं होतं, तर समाजाने जी जबाबदारी दिली तुमच्यावरती आणि तुम्ही योग्यरित्या पार पडली, त्याबाबत काय सांगाल? स्टेजवरती आपण नतमस्तक झालात, प्रत्येकासाठी अतिशय भावनिक मोमेंट होता, तर काय सांगाल? एवढ्या समाजाने आज आपल्यावर विश्वास दाखवला आणि तो विश्वास तुम्ही सार्थ ठरवला, त्याबाबत काय सांगाल?
खरंच खरंच समाजाचा एवढं मोठा माझा प्रतिसाद आहे आणि समाज भीम महोत्सवाला एकवट झाला आणि समाज माझा एवढ्या मोठ्या प्रमाणात जर माझ्या माझ्या पाठीशी उभा राहतो तर हालाकी खरंच का मी समाजाच्या प्रती नतमस्तक होणारच आहे, कारण समाजाच्या प्रती ह्या सर्व गोष्टी भीम महोत्सव असतील किंवा एकीकरण असेल, सर्व जणांचं एकीकरण असेल, ह्या भीम महोत्सवामध्ये ज्या मैदानावर होळकरवाडी मैदानावर जे आपण भीमोत्सव होता तिथे एकवटली एवढा मोठा जनसमुदाय आपल्याला आणि समाजाप्रती सर्व लोक आले, तर मला मी ॲक्च्युअली तेव्हा भावूक झालो आणि असं वाटलं का खरंच माझा समाज माझ्याबरोबर आहे, तर मला नतमस्तक झालो मी खरंच आणि ते नतमस्तक होणं माझं खरंच कर्तव्य आहे.
बाबासाहेबांनी आपल्या समाजासाठी 4 लेकरं त्यांची गमावली होती. आपल्या पण घरात एक विघ्न झालं, परंतु चेहऱ्यावरती ते दुःख साईडला ठेवून समाजासाठी तुम्हाला पहिलं भीम महोत्सव गरजेचा होता. तर ही ऊर्जा येते कुठून की तुमच्या घरात एक दुःख झालं परंतु ते साईडला ठेवून समाजासाठी तुम्ही तत्पर तसेच होतात जसं, तर हे ऊर्जा येते कुठून नेमकी?
नाही, आपल्या समाजामध्ये तर संघर्ष हा आपल्याला म्हणजे आपल्या पाचवीला पुजल्यासारखाच आहे. संघर्ष हा आपला नेहमीच आहे आणि आपण आता संघटित झालो आणि संघर्ष हा आपल्या बरोबरच असतो. समाजाचं काम करत असताना काय अशा अशा काही प्रसंग आपल्या घरामध्ये, कुटुंबामध्ये घडत असतो, पण समाजाचं काम करत असताना ते दुःख आपल्याला पाठीवर टाकून त्या समाजासाठी आपल्याला पुढं चालावंच लागतं. आणि तेच काम आम्ही केलं का माझी ताई चं दुःखद निधन झालं आणि ते सर्व समाजाच्या भीमोत्सव पुढच्या 3 मार्चला येणार आहेत आणि मला खूप कमी अवधी भेटला, कारण एक 8-10 दिवस भेटले असतील. 8-10 दिवसामध्ये तेच तर म्हणजे आपल्या तेरावाचा कार्यक्रम झाला. पण समाजाचा काम आहे, समाजाच्या कामामध्ये माझ्या इथे सहकार्याने माझ्या दुसऱ्या दिवसापासून, ताईचं झाल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून समाजाचे सर्व कार्यकर्ते मला भेटले, भाऊ आम्हाला जबाबदारी, मला सल्लागार सांगितलं का भाऊ आपल्याला असं करायचं आहे आणि सर्वांनी ते सर्व कामं वाटून घेतली. म्हणजे मला बाबा ठीक आहे, तो भाऊ येऊ शकत नाही, पण भाऊच्या नेतृत्वाखाली किंवा भाऊंच्या ह्याच्यामध्ये आपण काय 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 कार्य आपल्याला दिलेले आहे, आपल्याला काय काय कामं दिलेले आहेत, की त्यांनी उत्तमभूत म्हणजे तंतोतंत त्या हयातामध्ये उतरवली का बाबा का भाऊच्या या आपल्याला जरी घरात दुःख असेल तरी आपण सर्वांनी कामं केली पाहिजे.
जाता जाता शेवटचा प्रश्न, मॅनेजमेंट टीमसाठी काय दोन शब्द बोलाल? कारण पोलीसही कमी होते, परंतु पोलीस बसले होते अक्षरशः, कारण त्यांना विश्वास होता मॅनेजमेंट टीम यशस्वीरित्या कार्यक्रम पार पाडणार आणि तितकाच सुरेख कार्यक्रम झाला. मॅनेजमेंट बद्दल दोन शब्द कसे?
तर मॅनेजमेंटचे तर जेवढे आभार मानावं तेवढे थोडेच. इतका सुंदर त्यांचा इव्हेंट होता. मॅनेजमेंटची खूप ताकद आहे आमच्या, म्हणजे आमच्या भीमोत्सवामध्ये ना त्यांचा खूप मोठा सिंहाचा वाटा आहे. कारण मॅनेजमेंट टीम आहे ना यंग सर्वजण आहेत आणि मॅनेजमेंटमध्ये कमीत कमी 100 एक लोक म्हणजे जे नेतृत्व करतात ते 100 जण आहेत मॅनेजमेंट टीममध्ये आणि त्यांचा म्हणजे डिसिजन आणि त्यांच्या ॲक्टिव्हिटी आणि त्यांचा प्रचार प्रसार आणि त्यांचे बघा तुम्ही जर स्टेजवर बघितलं असेल तर एकसारखे कपडे, म्हणजे स्टँडर्ड एकदम असं वाटत नव्हता, एकदम हा प्रोफेशनल कार्यक्रम असा वाटत होता, भीमोत्सव प्रोफेशनल.
इंटरनॅशनल लेवलचा इव्हेंट होता.
आणि त्याच्याबद्दलचे सर्वजण जे शिलेदार आहेत ना एकदम स्टँडर्ड वाटत, डिसिजन मेकर आहेत ते आणि त्यांना योग्य वेळी योग्य निर्णय पण घेतात. तर मॅनेजमेंट टीमचा नाही भीमोत्सवामध्ये बोलला तर खरंच खरंच सिंहाचा वाटा.
राऊत कुटुंबांचा एक ऐतिहासिक वारसा आहे आंबेडकर घराण्यासाठी, ते नेहमीच योगदान असतं. मोहन भाऊंना किती तुम्ही मिस करतात? जर ते या ठिकाणी असते तर काय त्यांची भावना असते?
दादाच्या बाबतीत सांगायला तर दादाचा मी सर्वात लागतं म्हणजे मला दादाचा विचार काढला ना मला एकदम भावल्यासारखं होतं. कारण दादा हा आमच्या घरातला परिवारमधला 200 कुटुंबाचा परिवार आहे. हा दादा आमचा त्या कुटुंबातला प्रमुख माणूस. आज ते नाही आहेत आमच्यामध्ये, पण दादाचेच विचार, दादांच्याच पावलावर पाऊल ठेवून चालण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. कारण माझ्या दादांनी त्या म्हणजे एक 25 ते 30 वर्षापूर्वी दादांनी ह्या बदलापूर शहरामध्ये जे गवलीवाडा आहे आणि बौद्ध वाडा आहे त्या ठिकाणी त्यांनी पहिल्यांदा महाराष्ट्रात संयुक्ती जयंती घेतली. का फुले शाहू आंबेडकर यांची पहिला संयुक्ती जयंती करणारे माझे बंधू आहेत मोहन राऊत. म्हणजे त्यांच्या वारशापासून पूर्ण आमच्या प्रेरित झाले. त्यांच्या सर्व गोष्टी आमच्या मनाला भिडलेल्या आहेत आणि आम्ही त्याच पावलावर पाऊल टाकण्याचा प्रयत्न करत आहे. हालाकी खूप त्यांचा खूप आठवण येते, असा एकही दिवस जायत नाही. म्हणजे दादाला जाऊन 10 वर्ष आले, पण असा एकही दिवस गेला नाही का दादाची आठवण आम्ही काढली नाही.
तर भीम महोत्सव 2024 जो आहे तो अतिशय जल्लोषात साजरा झाला आणि पुढच्या वर्षी देखील रेकॉर्ड ब्रेक गर्दी भेटेल पाहायला, यात काही शंकाच नाही. भीम महोत्सवची आतुरता लहान मुलांपासून ते वयोवृद्धापर्यंत प्रत्येक जण वाट पाहत होता आणि अखेर 3 मार्च रोजी भीम महोत्सव अतिशय जल्लोषात साजरा झाला. आपल्यासोबत याच विषयी बोलण्यासाठी युवा नेतृत्व आकाश भाऊ राऊत असणार आहे. एक युवा कार्यकर्ता म्हणून कशा प्रकारे पाहतो एक इतका मोठा इव्हेंट होणं बदलापूर सारख्या शहरामध्ये, तो पण भीम महोत्सव, कशा प्रकारे पाहतो एक युवा नेतृत्व?
सर्वप्रथम जय भीम. जो आपला 3 मार्चला जो आपला हक्काचा आणि आपला जो भीमोत्सव झाला, आज तुम्ही बघताय बदलापूर शहरामध्ये असे भरपूर असे इव्हेंट होतात आणि प्रत्येक असे महोत्सव होतात. पण त्या महोत्सवामध्ये जर आमचा भीम महोत्सव जर त्याची एक ख्याती राहील की याचा आदर्श सर्व समाजाने इतर घ्यावा, कारण का समाजाच्या प्रत्येक याच्यामध्ये की कोणाकोणाला नाच गाणे आवडतात, कोणाला नृत्यांगण आवडतात, पण आमच्या समाजाला ही वाचनाची आवड आहे सर्वप्रथम. कारण का बाबासाहेबांनी काय सांगितलेलं आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हे आमच्या बाबासाहेबांचं वाक्य आहे. आणि 3 तारखेला जो आपला भीमोत्सव झाला, त्या भीमोत्सवाला आज तुम्ही बघताय, आज ठिकठिकाणून ठाणा रायगडमधून बऱ्याच ठिकाणून असे आपले जे प्रेक्षक आहेत, जे भीम अनुयायी आहेत, ते सर्व उपस्थित होते. त्याच्याबद्दल मी राऊत परिवाराकडून सर्वप्रथम तुमचे आभार व्यक्त करतो.
राऊत कुटुंब जे आहे ते नेहमीच समाजाला त्यांनी पूर्ण झोकून दिलंय, तर त्याबाबत काय सांगशील की किती तुला भारी वाटतं की जेव्हा समाज तुमच्याकडे आशेने पाहतो आणि एक युवा नेतृत्व म्हणून पाहतो, तर तेव्हा काय फिलिंग असते की एवढ्या मोठ्या समाजाची जबाबदारी आपल्या कुटुंबावर पडते आणि ती तुम्ही पार पडतात, तर तेव्हा काय फिलिंग असते एक युवा म्हणून, आंबेडकरवादी म्हणून?
समाजाच्या ज्या नेतृत्वाखाली आम्ही नेहमी कामं करत असतो. कारण का माझे वडील कैलासवासी मोहनशेठ राऊत आज आमचे सर सुद्धा आहेत. सरांनी त्या टायमाला सांगितले जी जयंती होती, बुद्ध जयंती माझ्या वडिलांनी बदलापूरमध्ये सर्वप्रथम केलेली आहे. तर त्या ज्या आमचं जे एक नातं आहे समाजाशी, एक प्रत्येक वेळेस आहे. कारण समाजामध्ये आम्ही बाबासाहेबांचं 14 एप्रिल असू दे का बुद्ध जयंती असू दे, प्रत्येक वेळेस समाजात आम्ही सक्रिय असतो. माझं एकच सांगणं आहे की याचा पुढचा जर मला जन्म मिळाला तर माझ्या या बौद्ध समाजामध्ये मला माझा जन्म मिळू दे.
पुढच्या वर्षी देखील भीम महोत्सव यापेक्षा दुप्पट रेकॉर्ड ब्रेक गर्दीने होईल. तर समाजाला काय सांगशील की या प्रकारे प्रेम दिलं तर पुढे पण कशा प्रकारे आव्हान करशील?
आज तुम्ही बघताय कमीत कमी 20 ते 25 हजार पब्लिक आपल्या इथे उपस्थित होती. भाऊंनी सुद्धा सांगितलं की मागचे जे बॅरिगेशन आहे ते काढायला लागले आणि आपल्याला सांगितलं की अजून पब्लिक वाढेल, खुर्च्या लावायला लागतील. तर समाजाला एकच सांगतो की प्रवीण भाऊ राऊत हे आमचं असं घरातलं असं मेन नेतृत्व आहे. आज मी मगाशी सुद्धा तुम्हाला म्हटलं की समाजाला भाऊंना आम्ही अर्पित केलेलं आहे, कारण कुठलाही नेता जर एखाद्या स्टेजवर नतमस्तक होतो त्या टायमाला तो समाजाला अर्पित असतो, ज्या टायमाला घरच्यांचा तो 20% असतो ना 80% समाजाचा असतो. तर आम्ही समाजासाठी भाऊला अर्पित केलेले आहे आणि समाजाने भाऊंच्यावर असं विश्वास ठेवलेला आहे, त्याच्याबद्दल त्यांचा मी खरोखर ऋणी आहे. कारण का समाज हा आमच्यावर अतिशय विश्वास ठेवून असतो आणि समाजाला कुठेही विश्वासघात नाही होणार या राऊत कुटुंबाकडून मी एक ग्वाही देतो. आणि याचा पुढचा जो आपला भीम महोत्सव आहे हा चांगल्या प्रकारे होईल, कारण का माझी जी आत्या आहे ती काही कालांतराने निधन झालेलं त्यांचं, त्याच्यामुळे आम्हाला बराचसा काय असा वेळ मिळाला नाही. त्याच्यासाठी सर्व आमची मॅनेजमेंट टीम ही सर्व त्यांची धोरणं मॅनेजमेंट टीमनी घेतले, कारण का राऊत कुटुंबावर एक दुःखाचा डोंगर पसरले. तसे सर आमचे असतील, इतर आमचा सर्व समाज, एकटा माणूस असेल तर सर्व समाज हा बदलापूरचा एकजुटीने आणि एक ताकदीने काम करतो. त्या समाजासाठी, माझ्यासाठी आणि माझ्याकडून एकदम त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो, कारण का समाज हा आपला आहे आणि समाजाचा मी आहे.
जर आपण पाहिलं तर दरवर्षीप्रमाणे भीम महोत्सवाची प्रत्येक भीमसैनिकाला आतुरतेने वाट पाहत होता आणि तो यशस्वीरित्या पार पाडण्यामध्ये खरं तर प्रवीण भाऊ असतील, समस्त बौद्ध समाज असेल, मॅनेजमेंट टीम असेल, या प्रत्येक भीमसैनिकाचं एक महत्वाचं योगदान होतं, कारण प्रत्येकाने हा आपला उत्सव म्हणून याकडे पाहिलं आणि यशस्वीरित्या पार पाडण्यात एक महत्वाचं योगदान दिलं. तुर्तास इथेच थांबूयात. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत, Thalak varta, Badlapur.